रूपाने निश्चितपणे आपल्याला दिसून येत आहे. मी खरं तर जास्त वेळ न घेता काही गोष्टी आवर्जून आपल्याला सांगेन. प्रचारात काम करताना आम्ही आवर्जून पाहायचो की अनेक गावं अशी होती की त्या त्या छोट्या छोट्या गावांना, हजार लोकसंख्येच्या गावाला 10-10, 20-20 कोटी रुपयांचा निधी अण्णांनी त्या ठिकाणी दिला. तालुक्यातील जवळपास सर्व गावांचा पाणी प्रश्न सोडवण्याचं काम केलं. अनेक प्रलंबित मोठे मोठे रस्ते, पूल त्या ठिकाणी बांधण्याचं काम केलं. याबरोबर शाश्वत विकासासाठी लागणाऱ्या तालुक्याच्या दृष्टीने ज्या ज्या मोठ्या योजना होत्या, मग प्रशासकीय इमारत असेल, कोर्टाची इमारत असेल, भीमाशंकर पर्यटन आराखडा असेल, हुतात्मा राजगुरूंचा पर्यटन आराखडा असेल, पाहिजे तेवढी विकास कामं आणली. मतदानाच्या दिवशी देखील आम्ही बूथवर पाहायचो. बूथवर 500 कार्यकर्ते आम्हाला दिसत आहेत. दिवसभरचा बूथचा आढावा जर घेतला, 20 तारखेला मतदान झाले, 21-22 तारखेला आम्ही अनेक गावोगावी फोन केले. आपलं काम करणाऱ्यांना देखील फोन केले, विरोधी पार्टीच्या लोकांना फोन केले की तुमच्या गावात काय परिस्थिती आहे, बूथवर काय अंदाज मिळेल. दोन्ही लोकांनी जो अंदाज दिला त्या अंदाजापेक्षा निकाल फार वेगळा लागला. आम्हाला कोणालाच अपेक्षित नव्हतं किंबहुना एवढ्या मताधिक्यानं हा निकाल लागेल. आणि आज तालुक्याच्या जनतेमध्ये एक चर्चा आहे, आपल्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये देखील, निवडून आलेल्या आमदाराच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील ती चर्चा अशी आहे की मी आवर्जून सांगेल, मी एक कार्यकर्ता म्हणून माझी भावना या ठिकाणी व्यक्त करतोय. राज्यात जो निकाल लागला तो देखील आज सर्वसामान्य कार्यकर्त्यांना मान्य नाही. आम्हाला वाटतं कुठेतरी आम्ही मंत्रीपद मागितलं आणि म्हणून कुठेतरी राज्यात जो निकाल लागला त्यामध्ये ईव्हीएमचा जर काही हात असेल, आम्ही मंत्रीपद मागितलं म्हणून आमचा पत्ता त्या ठिकाणी कापण्यात आला, हे दुःख आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या मनात आहे. कारण गावोगावी आम्ही जाऊन पाहतो तर तिथल्या कार्यकर्त्यांचा उत्साह वेगळा होता, मतदान जे निकालात येईल ते वेगळं होतं. अहो, विरोधी उमेदवाराचे कार्यकर्ते देखील म्हणायचे की आमचा 10-20 हजारांनी तरी पराभव होईल, पण त्या ठिकाणी वेळ उलटी आली. हे खरं तर मतदान केंद्रावर प्रत्येक मशीन उघडते, त्याचं जर बूथ मतमोजणी आम्ही प्रक्रिया पाहत होतो, आम्हालाही त्या ठिकाणी आश्चर्याचा तो धक्का होता. 2 दिवस 3 दिवस आम्ही परत मतदारसंघात बघितलं, जर असं वाटतंय की एखाद्या गावाने अण्णांना 200 मतं दिले, समोरच्या उमेदवाराला 700 मतं दिली, तर त्या गावात गेल्यावर तरी उत्साह दिसला पाहिजे समोरच्या बाजूने. त्या गावात गेल्यावर देखील समोरच्या बाजूने दुखवटे असल्यासारखी परिस्थिती असायची. मग कोणी कार्यकर्ता जर पुढे येऊन त्या ठिकाणी उत्साह दाखवत नाही. आजही निवडून आलेला आमदार कुठल्या कार्यक्रमाला गेला तर लोक त्याला हात मिळवायला पुढे जाताना आम्हाला दिसत नाही, लोकांमध्ये उत्साह दिसत नाही. मग ही परिस्थिती काहीतरी आम्हाला याच्यामध्ये संशय वाटतो. ही भूमिका कार्यकर्ता म्हणून मी या ठिकाणी मांडतोय. आपण मला माहिती आहे पक्ष म्हणून किंवा महायुती सरकार म्हणून आपण कोणी त्याची जबाबदारी घेणार नाही. परंतु याबरोबर अजून एक गोष्ट आपल्याला सांगू इच्छितो. या तालुक्यामध्ये जी जी कामं आतापर्यंत अण्णांनी मंजूर केली त्यातली हजारो कोटींची कामं आता त्या ठिकाणी पूर्ण करण्याचं बाकी आहे. कामं मंजूर आहे, काही कामांची टेंडर प्रक्रिया झाली आहे, काही कामांची टेंडर प्रक्रिया राहिली. आमच्या तालुक्याच्या हिताचा जर विचार केला ही कामं जर पुढे न्यायची असेल तर आमदार साहेबांच्या नेतृत्वाशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून माझी तुम्हाला कळकळीने विनंती आहे की 2029 पर्यंत आता जनगणना पुढच्या वर्षामध्ये होईल, या तालुक्याची दोन मतदारसंघामध्ये विभाजनी होईल, 100% पुढच्या वेळेस दोन विधानसभा मतदारसंघ खेड खेड आळंदी मतदारसंघात होतील. आणि तुम्हाला जर त्यावेळेसचे दोन्ही विधानसभा मतदारसंघावरती आमदार साहेबांसोबत राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेतृत्वाखाली उमेदवार निवडून आणायचे असतील तर माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, आमदार साहेबांना आपण विधान परिषदेच्या पार्श्वभूमीने, एखाद्या महामंडळाच्या पार्श्वभूमीने ताकद दिल्याशिवाय पर्याय नाही. कारण हा तालुका जर टिकवायचा असेल, या तालुक्यातली एवढी मोठी MIDC जर टिकवायची असेल, तिथल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना जर न्याय द्यायचा असेल, विकास कामं जी झाली आहेत ती पुढे न्यायची असतील तर खऱ्या अर्थानं दिलीप अण्णांशिवाय या तालुक्याला पर्याय नाही. म्हणून आमचं सर्व कार्यकर्त्यांचं आग्रहानं तुम्हाला या ठिकाणी मागणं आहे. याच्या पलीकडे दुसरी बाजू जर आपण पाहिली तर काही दिवसामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणुका त्या ठिकाणी लागतात. त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीने जेव्हा केव्हा समोरची उमेदवार ज्यावेळेस निवडून येतो, आपला उमेदवार त्या ठिकाणी जर पराभव होतो तर निश्चितपणे कार्यकर्त्यांचं मनोबल थोडं कुठेतरी कमी झालेलं असतं.